ज्यांनी अखंड हिंदुस्थानाचं त्या ठिकाणी, हा, मला असं वाटतं हे स्वातंत्र्य आपल्या पदरामध्ये टाकलं. आज ज्यांच्यामुळे आपण हिंदू म्हणून जगतो अशा राजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी महाराज, बरं का. वर्णन एका ठिकाणी गोड असणारं वर्णन आलेलं आहे, ऐका. पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. म्हणून अशा पुण्य पावन कुळामध्ये, पुण्य पावन भूमीमध्ये, ज्या भूमीमध्ये संतांनी जन्म घ्यावा, महात्म्यांनी जन्म घ्यावा, अशा भूमीमध्ये तुमचा आमचा सुद्धा जन्म झालेला आहे. आपल्या विदर्भाला आपण विदर्भ पंढरी सुद्धा म्हणतो. म्हणजे गजानन महाराजांचा अवतार सुद्धा आपल्या विदर्भाच्या भूमीमध्ये झालेला आहे. असे अनेक असणारे संत आहे, महात्मे, मग वर्णन करावं तेवढं कमी. अगदी गोड असणारं चालत असलेला आपला हा नामयज्ञ सोहळा अखंड हरिनाम सप्ताह अगदी सालाबाद प्रमाणे याही वर्षी अगदी मोठ्या थाटामध्ये त्या ठिकाणी संपन्न होतोय. सर्व गावकरी मंडळींच्या सहकार्याने, नवे सर्वांच्या उपस्थितीमध्ये अगदी मला असं वाटतं की गजानन बाबांनी सांगितलं, तसेच आपल्या गावातले सर्व त्या ठिकाणी ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळींनी सांगितलं आपल्या गावाबद्दल. आणि खरोखर माझं भाग्य भाग्य का म्हणावं लागेल, मला असं वाटतं की ऍक्सिडेंट झाल्याच्या नंतर पहिलं कीर्तन अगदी मला असं वाटतं की आमच्या भागातील महान असणारे संत म्हणजे भगवान बाबांच्या जागेवर कीर्तन करण्याचं भाग्य माझ्या जीवनात मला प्राप्त झालं होतं बरं का, हे तुमच्या गावामध्ये. हे माझं भाग्य आहे महाराज बरं का. आणि मला असं वाटतं आता हे तिसरं कीर्तन बरोबर गजानन बाबा, एक कीर्तन मंदिरात केलं आपण, दुसरं इथं केलं आणि तिसरं सुद्धा आता इथंच करण्याचा योग आला बरं का. हे काहीतरी त्या ठिकाणी बाबांची कृपा आहे. म्हणून मला असं वाटतं की शिवाजी महाराज असेल, परमपूज्य डॉक्टर भगवान बाबा असेल, या महात्म्यांच्या कृपा आशीर्वादाने चालत असेल आपला नामयज्ञ सोहळा अखंड हरिनाम सप्ताह. अगदी या सप्ताहासाठी उपस्थित असलेली ही सर्वच गुणवान मंडळी, टाळकरी मंडळी, कोणाकोणाचं नाव घेणार, एक एका हुनी बळीरे. वारकरी संप्रदायातले हे सगळे रत्न आहे महाराज, वारकरी संप्रदायातले सगळे हिरे. मी सांगत असतो यांच्याबद्दल आपण काय वर्णन करणार, आपला तेवढा अधिकार नाही. कारण का तर मला असं वाटतं वारकरी साधनेनं परिपूर्ण असलेले ह्या सर्व वारकऱ्यांचं जीवन आहे. यांच्या जीवनात हरिपाठाचा संबंध येतो, काकड्याचा संबंध येतो आणि कीर्तनाचा संबंध येतो. नंतर आता बाबा हरिपाठ आणि काकडा बघायला मिळत नाही बरं का बऱ्याच ठिकाणी. आता कीर्तन एक कीर्तन, कीर्तन दोन्ही कीर्तन. हा, आता हरिपाठ काकडा बघायला मिळत नाही मला. हा, इथं जरी नसेल होत एका दिवस तर आपापल्या पद्धतीने आपापल्या गावात प्रत्येकाच्या जीवनात हरिपाठाचा आणि काकड्याचा संबंध येतो मला. आणि मी सांगत असतो की हरिपाठ असेल, काकडा असेल, तसं तर आपल्या गावात आपल्या गावाला महान असणाऱ्या संतांचे पदस्पर्श लागून गेलेले. बंकर स्वामीपासून तर मला असं वाटतं मामासाहेब दांडेकर असतील, नवे नवे बीड जिल्ह्यामध्ये महान असणारे संत संत भगवान बाबा असतील, भीमसिंह महाराज असतील, अशा महान विभूतींची मला असं वाटतं की त्यांचे चरण स्पर्श आपल्या या भूमीला त्या ठिकाणी महाराज लाभलेले बरं का. या संतांच्या पदस्पर्शाने ही पावन झालेली भूमी. मी सांगत असतो हे सर्व गुण संपन्न असणारे वारकरी. आणि मला असं वाटतं की खरी मजा ही काकड्यामध्ये हरिपाठामध्ये महाराज, फक्त ती घेता आली पाहिजे बरं का. काय बोलतो तुम्ही लक्षात घ्या, खरी मजा, खरा आनंद. कारण पहिल्या काळामध्ये माझ्या लहानपणामध्ये मी ज्यांच्याकडे राहिलो होतो काही काळ, रंगनाथ महाराज सिरसाट, बाळू महाराज त्यांना ओळखतात बरं का.
वारले ते महाराज. आंबडगावला रंगनाथ महाराज सिरसाट होते आणि त्यांच्या आयुष्यात त्यांना बाळू महाराज त्यांना बाकी काहीच जमत नव्हतं, कीर्तन जमत नव्हतं, त्यांना कीर्तन करता येत नव्हतं. जर उभा केलं त्यांना तर मला असं वाटतं की त्यांना 10-20 मिनिटं त्या ठिकाणी मोठी मुश्किल ना बोलायची ती, त्याच्या पलीकडे त्यांना बोलता येत नव्हतं महाराज. पण काकड्यावर त्यांचं एवढं प्रेम होतं की त्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत त्या ठिकाणी काकड भजन सोडलं नाही महाराज. रात्री झोपायला त्यांना 2 जरी वाजले तर सकाळी 4लाच उठायचे. हे काकड्यावरचं प्रेम आहे. मी मनाचं बोलत नाही महाराज. आज पण तुम्हाला जर काकड्यावरचं प्रेम बघायचं असेल तर खानदेशच्या भूमीमध्ये जा, जळगाव असेल, धुळे असेल, नंदुरबार असेल, त्या साईडला जाऊन बघा महाराज. सकाळी 4:30-5 वाजता, मनाचं बोलत नाही मी, सकाळी 4:30-5 वाजता संपूर्ण गाव काकडा आरतीसाठी उपस्थित राहतं. खरं ना बाळू महाराज? संपूर्ण गाव काकडा.